आताची जी गुन्हेगारी आपण पुण्यातल्या टोळ्यांची बघितली तर आता लेटेस्ट जे आता चाललेलं आहे ते कौटुंबिक gangwar चाललेलं आहे. सामान्य माणसाला काय वाटतं की जो माणूस नातवाचा मर्डर करू शकतो तो कुणाचाही काही करू शकतो.
हम्म.
म्हणजे ते भीती जी निर्माण होती ती अशा ऍक्ट मधून निर्माण होते.
हम्म. हम्म.
पुण्यातली गँगमध्ये एक तुम्ही बघितलं तर एक लक्षात येईल की क्रूरता जास्त असते. मुंबईत एक वेळ गोळी घालून गेला कुणाला काय वाटत नाही.
एक दोन गोष्टींबद्दल बोललं नाही तर ते पुण्याबद्दलचं पूर्ण होणार नाही. एक म्हणजे जे जे बॉम्बस्फोट किंवा काही झाले त्याचा कुठला ना कुठला तरी cyber connection, cyber sleeper cell पुण्यामध्ये होते असं एक होतं, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. दुसरं, पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही गँग्सच्या विरोधात, पुण्यामधल्या ज्या इनफेमस गँग्स होत्या <laughs> त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई केलेली आहे.
हो हो खरा याच्यामध्ये आपण जो स्लीपर सेल सांगितलंय की Pune हे जगाच्या दृष्टीने तसं खूप महत्वाचं शहर आहे.
होय. हम्म.
पुण्यामध्ये आपल्याकडे रजनीश आश्रमपासून परदेशी लोक येणारे खूप आहेत.
हो.
त्यानंतरच्या काळामध्ये बघितलं की भारत फोर्ज असेल, टाटा असतील, बजाज असतील, त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून येणारे खूप फॉरेनर्स होते.
हम्म. हम्म.
त्यानंतरच्या काळामध्ये आज बघतो आपण सायबर सिटी आपल्याकडे झाल्यासारखी परिस्थिती आहे. हिंजवडी असेल, खराडी असेल, की त्याच्यामध्ये काम करणारे किंवा जे काही कंपन्या आहेत त्या परदेशी त्याचा जास्त मोठ्या प्रस्थामध्ये आहे.
त्याचे मालक, हो, आहे आहे आहे, हो हो.
टेररिस्ट ऍक्ट का करतात लोक की टेररिस्टला काय त्यांची वैयक्तिक दुश्मनी 26/11 मध्ये कुठल्या ताजमधल्या कुठल्याही माणसाशी नव्हती, किंवा मुंबईचे ब्लास्ट झाले त्यावेळेस त्यांची वैयक्तिक दुश्मनी कोणाशीच नव्हती.
हम्म.
परंतु ऍक्ट हा टेररिस्ट ऍक्टच असा असतो की ज्याच्याकडे जगाचं लक्ष जावं, तुमची इकॉनॉमी त्या ठिकाणी कोलॅप्स व्हावी आणि एक दुसऱ्या समुदायांमध्ये त्या ठिकाणी अविश्वासाचं वातावरण तयार.
हम्म. हम्म.
हे तीन सगळ्यात जास्त महत्वाची कारणं टेररिस्ट ऍक्टमध्ये असतात. पुण्याचं वैशिष्ट्य हे असल्यामुळे की पुण्यामधले जे बॉम्ब ब्लास्ट झाले, जर्मन बेकरी ब्लास्ट झाला आपल्याकडे, त्यानंतर फरासखानाच्या हद्दीमध्ये दगडूशेठच्या इथं बॉम्ब ठेवला, तो फाटला नाही, नंतरचा ब्लास्ट झाला, जंगली महाराजला सिरियल ब्लास्ट झाले, की त्यांचा उद्देशच असा होता.
हो. लो इंटेन्सिटी हे झालं होता. जंगली महाराज रोडवर 5 लो इंटेन्सिटी हे झाले. हो.
आणि मग तुम्हाला जर असा कुठला उद्देश करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणचं कोणतरी लागतंच ना.
बरोबर.
मग ही संघटना जशी त्या मुलीला त्यांनी हुडकून काढलं, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हुडकून काढलं.
हम्म.
पण पूर्वीच्या काळामध्ये की 1 to 1 याच्यामध्ये आता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता. आज मी जातो वैष्णोदेवीला जातो, मी वैष्णोदेवीला गेलो की माझ्याबरोबर 10 लोक असतात, त्या ठिकाणच्या 10 लोकांची ओळखी होतात, माझी ओळखी होतात.
हम्म.
तुम्ही ज्या जमात म्हणतो आपण, यांच्यामध्ये समुदायामध्ये जमात जातात, एक एक महिन्याची जमात असते, 3-3 महिन्याची जमात असते, त्यातनं मग कोणतरी पुण्याचं आहे, मग तिथे ओळख झाली.
हम्म. बरोबर. होय, जमात. होय. बरोबर. हम्म.
तुम्हाला मला माहित नसतं की आपण दुसरे एक दुसरं नक्की आहोत काय, परंतु ओळख झाली म्हणून तुमच्याकडे आला, मग तुमचं नेचर तुम्हाला समजलं, हे समजलं की मग त्या ठिकाणी त्यांचा वापर करून घेतला त्याला.
बरोबर.
आणि मग हे ब्रेनवॉशचे प्रकार घडले.
हम्म.
ब्रेनवॉश केल्यानंतर नक्कीच मी म्हणतो की धर्माचा आधार घेऊन जर कुठले जर याच्यामध्ये काय होत असेल तर माणूस लवकर त्यामध्ये वाहवत जातो.
हम्म.
तशातनं हे स्लीपर सेल जे आपल्याकडे तयार झाले किंवा पुण्याची नोंद सगळीकडे सगळे असतील, सगळे असतील,
म्हणजे मग भटकळ असेल, पिरभळ असतील, मग त्या भागातले बरेच जण.
कोण?
सगळेच तुम्ही सिमीच्या ह्याच्यापासून पकडा, सिमीचे काही ऍक्टिव्हिस्ट होते, त्यामध्ये साकिब नाचन पुण्यामध्ये येऊन राहिलेला आहे की टॉपचे सगळे जे आहे ते भटकलला वगैरे तर पुण्यामध्ये बॉम्बलास्टमध्ये आपण इन्व्हॉल्व केलं, म्हणजे की इन्व्हॉल्व होता म्हणून पकडलेला आहे.
होय. हम्म. होय. करेक्ट.
अशा सगळ्या घटनांमुळे हे का स्लीपर सेल त्यातनं तयार होतं. आता दुसरा जो प्रश्न होता गँगस्टर, की आता मुंबईचं एवढं मोठं गँगस्टर तुम्हाला सांगितल्यानंतर मला मुंबईत 20 वर्ष काम केल्यानंतर पुण्याचं हे जे सगळं जे गँगस्टर आहे ते थोडं एक वेगळ्या प्रकारचं वाटलं.
होय. हम्म. हम्म.
हे वाटत असताना का वाटलं असं की मी कॉलेजमध्ये असताना मी हे सगळं खूप जवळनं बघितलेलं आहे.
हम्म.
ज्यावेळेस बाळू आंदेकरचा मर्डर कोर्टामध्ये झाला त्यावेळेस प्रमोद माळवतकरनी त्यांचा तो मर्डर केलेला होता.
हम्म. हो.
आम्ही या लोकांना समोरासमोर बघितलेलं. काही इलेक्शनच्या काळामध्ये आमच्या मारामाऱ्या झालेल्या होत्या, त्याच्यामध्ये आम्ही यांच्या विरुद्ध काही त्या ठिकाणी मारामाऱ्या पण केलेल्या होत्या.
हम्म.
खूप जवळनं हे विश्व बघता आलेलं होतं मला.
हम्म.
मला पुण्याच्या गुन्हेगारीचा इतिहास जो आहे तो 1960-70 पासून मी सांगितलं तर तो पण सांगू शकतो की अक्षरशः नारायण जगताप नावाचा एक टोटल मंडईमध्ये असणारा गुंड होता.
हम्म. हम्म.
तो नारायण जगतापच्या पासून हे gangwar पुण्यातलं चालू झालं आणि त्याचा तारू नावाचा विरोधक होता, कसब्यातला होता.
हम्म.
आता पुण्यातली गुन्हेगारी ही आर्थिक ह्याच्यासाठी कधी अक्षरशः म्हणजे 80च्या दशकापर्यंत, 90च्या दशकापर्यंत नव्हती.
हम्म.
ज्यावेळेस प्रदीप सोनवणेचा उदय झाला त्यावेळेस आता ह्यांचं कनेक्शन सुद्धा मुंबई होतं. हा नारायण जगताप 70 मध्ये मी जो तुम्हाला सांगितलं तो करीमलालाचा एकदम चांगला जवळचा सहकारी होता.
हम्म.
पुण्यातनं जाऊन हे करीमलालाच्या ह्याच्यामध्ये जाऊन पोलिसांच्या वेशात जाऊन तिकडचं तस्करी सामान दुसऱ्या लोकांचं त्या ठिकाणी ते चोरून आणायचं काम करायचे.
हम्म.
अशा पद्धतीने हे बाळू आंदेकर. आता बाळू आंदेकर सुद्धा एक पारसनाथ पांडे म्हणून मुंबईतला मोठा गुन्हेगार होता, त्याचा हा खास होता.
हम्म. हम्म.
बाळू आंदेकर असेल त्याचे संबंध पण पंढरपूरमधली मोठी गँग होती एक डोंबे गँग, त्या डोंबे गँगशी यांचा संबंध होता.
हम्म.
म्हणजे हे पुण्यातल्या गुन्हेगारांचे म्हणजे की सहकारी वेगवेगळ्या शहरांमध्ये होते, मुंबईच्या gangwar सुद्धा होते.
हम्म.
नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस अरुण गवळी येरवडा जेलमध्ये आला, छोटा राजनची काही लोक इकडे जेलमध्ये आले, त्यांचं जाणं येणं जसं वाढलं पुण्यामध्ये, अश्विन नाईक असेल तो येरवडा जेलमध्ये होता, अश्विन नाईकचे काही साथीदार या ठिकाणी आले आणि अशा ह्याच्यातनं मग पुढची गुन्हेगारी जी आहे ती गँग जी आहे त्या अशा पद्धतीने तयार होत गेल्या.
होय. हम्म.
मग त्यातून मग एरिया वाईज गँग तयार झाल्या. ज्यावेळेस हे एरिया वाईज गँग तयार होत असताना राजा तुंगतकर असेल, अजून बाळू आंदेकर असेल, माळवतकर असेल, त्यानंतरच्या ह्याच्यामध्ये रामपुरी गँग असेल, अशा गँग हे पुण्यातल्या तयार होत गेल्या.
हम्म.
आणि पुण्यातल्या ह्या गँग तयार होत असताना नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस प्रदीप सोनवणे अरुण गवळीला टच झाला, त्यानंतर अश्विन नाईक त्या ठिकाणी अश्विन नाईकची काही लोक तयार झाली, त्यातनं कुणाचा मर्डर झाला, एका नगरसेवकाचा पिंपरी चिंचवडमध्ये मर्डर झाला का तर त्यांनी दुसरे कुणाला तरी एकाची टीप दिलेली होती म्हणून त्याच्यामध्ये एन्काउंटर पोलिसांनी केलं.
हम्म. हम्म. हो.
अशा ह्या सर्व पार्श्वभूमीवरती आत्ताची जी गुन्हेगारी आपण पुण्यातल्या टोळ्यांची बघितली तर आता लेटेस्ट जे आता चाललेलं आहे ते कौटुंबिक gangwar चाललेलं आहे.
हम्म.
त्याला gangwar पण म्हणू शकत नाही तुम्ही.
कौटुंबिक gangwar अक्षरशः.
कोमकर जावाई म्हणजे की तुम्ही जावायाच्या मुलाचा मर्डर करता, म्हणजे आजोबा मर्डर करतो, अशा परिस्थितीला येऊन हे gangwar थांबलेलं आहे.
हो हो. होय होय. हम्म. हम्म.
पुण्यातली गँगमध्ये एक तुम्ही बघितलं तर एक लक्षात येईल की क्रूरता जास्त असते.
मुंबईत एक वेळ गोळी घालून गेला कुणाला काय वाटत नाही. पुण्यात तसं नाही, तर त्यांनी ते चॉपरनी, कोयत्यांनी, तलवारीने मारूनच त्यांना मारलं तर समाधान मिळतं.
दहशत निर्माण व्हावी अशी.
दहशत निर्माण व्हावी हा त्याच्या पाठीमागचा हेतू असतो. आता आपल्याला वाईट वाटतं सगळ्यांना की आंदेकरने स्वतःच्याच नातवाचा मर्डर केला, पण त्यातून दहशत किती मोठी झाली. त्यातून सामान्य माणसाला काय वाटतं की जो माणूस नातवाचा मर्डर करू शकतो तो कुणाचाही काही करू शकतो. म्हणजे ते भीती जी निर्माण होती ती अशा ऍक्ट मधून निर्माण होते. आता कौटुंबिक त्यांची कारणं वेगळी असतील हे सगळं करण्याची एक दुसऱ्यांच्या बाबतीमध्ये, पण तरी सुद्धा की जी पुण्याची शांतता आपण म्हणतो ती शांतता त्याच्यामधनं सामान्य माणूस आज काळजीत पडतो की त्याच्यामुळे त्याला टेन्शन येत जातं. तरी पुण्यासारखं सेफ सिटी आपण म्हणत नाही दुसरीकडे कुठं आहे. मुंबईत सुद्धा आज सेफ सिटी म्हणतो आपण. 24 तास तुम्ही दिल्लीमध्ये नाही रात्रीच जाऊ शकत, फिरू शकत, कलकत्त्यात नाही फिरू शकत, परंतु पुन्हा मुंबईमध्ये आपण फिरू शकतो.
नाही राहू शकत, खरंय.
परंतु तरी सुद्धा की आतून सुद्धा की ह्या सगळ्या ज्या गँग्स आहेत ह्याच्यावरती कुठेतरी अंकुश लावणं आपल्याला आज सुद्धा गरजेचं वाटतं. जरी छोट्या असतील, जरी त्या लिमिटेड त्यांचं त्या ठिकाणी हे असेल, तरी सुद्धा की जी वातावरण त्या ठिकाणी खराब होतं त्याला आळा घालणं खूप आवश्यक.